या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वॉनलेसवाडी येथे प्रतिष्ठित शांती महोत्सव 2025ला आजपासून उत्साहात सुरुवात झाली. डॉक्टर विल्यम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटलच्या क्रीडांगणावर 12 ते 14 नोव्हेंबर दरम्यान हा 3 दिवसीय महोत्सव पार पडणार असून पश्चिम महाराष्ट्रातील सुमारे 230 चर्चमधील सदस्य आणि हजारो ख्रिस्ती बांधवांचा सहभाग आहे, अशी माहिती शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी दिली. या शांती महोत्सवाचं आयोजन मिरज ख्रिश्चन चर्च, SSDA, KDC, CNI आणि मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. तसेच मिरज ख्रिश्चन चर्च पास्टोरेट कमिटी, तरुण संघ, महिला मंडळ व सांगली जिल्ह्यातील सर्व चर्च आणि विविध संस्थांचा सक्रिय सहभाग आहे. सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत प्रार्थना सभा, आराधना आणि प्रवचनांचा कार्यक्रम पार पडत आहे. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आंतरराष्ट्रीय सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर यांनी बायबलमधून प्रवचन दिले, तर प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट यांच्या आराधनेने वातावरण भक्तिमय झाले. यावेळी कोल्हापूर Diocese Council Church of North इंडियाचे बिशप रे मनोज काटे यांची प्रमुख उपस्थिती होती.